पाथरज जिल्हा परिषद वार्डमध्ये शिवसेनेचा राष्ट्रवादी काँग्रेस व ठाकरे गटाला दे धक्का. कर्जत तालुक्यातील पाथरज जिल्हा परिषद वार्डमधील राष्ट्रवादी काँग्रेस व ठाकरे गटातील अनेक कार्यकर्त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांची शिवसेना या सत्तेतील पक्षात पक्षप्रवेश करत विकासाला प्राधान्य दिले आहे. गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी दुपारी कर्जतमधील बाळासाहेब भवन या शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयात हा भव्य पक्षप्रवेश पार पडला. त्यामध्ये शिवसेना पक्षात नव्याने पक्षप्रवेश केलेल्यांमध्ये दिलीप रसाल, पाथरज ग्रामपंचायत सदस्य निलेश घोडविंदे, सामाजिक कार्यकर्ता गोपाळ सावंत, देवराम सावंत, भगवान सावंत, राजाराम सावंत, मोहन सावंत, ज्ञानेश्वर सावंत, काळूराम कुडेकर, लक्ष्मण सावंत, पंकज कुडेकर, शिवाजी पिंपरकर, तानाजी सावंत, संतोष मराठे, नाना सावंत, ओमकार सावंत, बाबू कुडेकर, बळीराम मराठे, गणेश सावंत, गुरुनाथ पवार, उमेश घुडे, काळूराम घुडे, विजय बिबवे यांसह नीता घुडे, निर्मला घुडे, कांता घुडे, ललिता घुडे आदी महिला भगिनींचाही समावेश आहे. या पक्षप्रवेशानंतर आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली नव्याने पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना शिवसेना पक्षाच्या संघटनात्मक पदांवर पदनियुक्त करण्यात आले. त्यामध्ये पाथरज पंचायत समिती संघटकपदी संदीप रसाल, पाथरज जिल्हा परिषद महिला संघटकपदी निर्मला घुडे, पाथरज पंचायत समिती समन्वयकपदी सामाजिक कार्यकर्ते गोपाल सावंत तर जामरुख शाखा प्रमुखपदी उमेश घुडे यांची नियुक्ती करण्यात आली. त्याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, जिल्हाप्रमुख संतोष भोईर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, विधानसभा संघटक शिवराम बदे, विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, तालुका संपर्क प्रमुख दिलीप ताम्हाणे, तालुका समन्वयक रमेश मते, उपसमन्वयक पंढरीनाथ पिंपरकर, विधानसभा युवा सेना प्रमुख प्रसाद थोरवे, रामचंद्र मेनमेने, दीपक भोईर, संदेश सावंत, विभाग प्रमुख पंढरीनाथ आगज, अनिल शमटे, अमोल पाटील, विजय चौरे, संदीप रसाल, अविनाश मसीफ, भगवान पिंपरकर, जनार्दन घुडे, पुंडलिक उघडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.